अखेर स्टार प्रवाह वाहिनीची लोकप्रिय मालिका होणार बंद, ना वाढणार कथानक ना बदलणार वेळ. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाह वाहिनीची कोणती लोकप्रिय मालिका बंद होणार आहे. त्याआधी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाहाची कोणती लोकप्रिय मालिका बंद होतीये. गेल्या काही दिवसांपासून स्टार प्रवाहावरील मालिका संपणार असल्याचं बोललं जात होतं किंवा त्या मालिकांच्या वेळा बदलतील असंही बोललं जात होतं. मात्र आता कलाकारांनीच या गोष्टीला दुजोरा दिला आहे. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका या प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण करतात. त्यातील कलाकार त्यांना आपले वाटतात. मात्र या मालिका जेव्हा अचानक बंद केल्या जातात तेव्हा प्रेक्षकांना देखील धक्का बसतो. गेल्या काही दिवसात स्टार प्रवाह वाहिनीने दोन नव्या मालिकेची घोषणा केली. या मालिकेंपैकी एक आहे मधुराणी प्रभुलकरची मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले. ही मालिका पाच जानेवारीपासून सुरू होत आहे. तसेच अनुष्का सरकटे, इंद्रनील कामत यांच्या मुख्य भूमिका असलेली वचन दिले तू मला ही मालिका येत्या पंधरा डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र आता या मालिकांसाठी चांगल्या सुरू असलेल्या मालिकेला बंद करण्यात येणार आहे. या मालिकेतील कलाकारांच्या पोस्टने सध्या चर्चेत आणला आहे. स्टार प्रवाहाने नुकतीच घोषणा केलेली वचन दिले तू मला ही मालिका पंधरा डिसेंबरपासून रात्री साडेनऊ वाजता प्रक्षेपित होणार आहे. मात्र त्या जागी लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका दाखवण्यात येते. त्यामुळे नव्या मालिकेची वेळ पाहून आता लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका संपणार का असा प्रश्न प्रेक्षक विचारत होते. अनेकांनी ही मालिका संपणार आहे असं म्हटलं होतं, तर काहींनी ही मालिका संपणार नसून या मालिकेचं कथानक वाढून या मालिकेची वेळ बदलण्यात येईल असं बोललं जात होतं. आता या मालिकेतील कलाकारांनी देखील शेवटचे काही दिवस असे फोटो शेअर केले आहेत. या मालिकेतील नैना म्हणजेच सानिका बनारसवाले तसेच राहुल चांदेकरची भूमिका साकारणारा अभिनेता अद्वैत काढणे यांनी सोशल मीडियावर सेटवरचे फोटो शेअर करत त्याला लास्ट फ्यू असं कॅप्शन दिलं आहे. याशिवाय अभिनेत्री किशोरी अंबिये यांनी एका चाहतीच्या मेसेजचा स्क्रीनशॉट इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. यामध्ये ती चाहती म्हणते, मालिका बंद का करत आहेत? शिफ्ट करायची ना. नवीन अभिनेत्री आत्ताच आली होती, तिला एक चान्स द्यायला हवा होता. लगेच पंधरा दिवसात मालिका संपणार का? यात त्यांनी स्टार प्रवाहाला टॅग केलं होतं. काही दिवसांपूर्वीच मालिकेतून अभिनेत्री ईशा केसकरने एक्झिट घेतली होती. त्यानंतर मालिकेत नक्षत्रा मेढेकरची एंट्री झाली. मात्र नव्या मालिकेचा प्रोमो पाहून ही मालिका आता पंधरा दिवसातच निरोप घेणार असल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान स्टार प्रवाह वाहिनीने प्रदर्शित केलेल्या प्रोमोनुसार लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आता अद्वैतला कलाच्या मृत्यूचं सत्य समजलं आहे. सुकन्या अद्वैतला कलाच्या पर्समधील चिठ्ठी दाखवते. त्या चिठ्ठीत रोहिणीने केलेल्या कटकारस्थानाबद्दल कलाने लिहिलेलं असतं. ती चिठ्ठी अद्वैत वाचतो आणि त्यावरून त्याला समजतं की कलाच्या ॲक्सिडेंट मागे रोहिणीचा हात आहे. त्यामुळेच आता रोहिणीला धडा शिकवण्यासाठी सुकन्या आणि अद्वैत एकत्र येऊन तिला चांगलाच धडा शिकवणार आहेत आणि यानंतर मालिकेचं कथानक संपणार आहे असं या प्रोमोवरून समजत आहे. हॅपी एंडिंग होत या मालिकेचं कथानक संपणार आणि या मालिकेची वेळ देखील बदलणार नाही असं या प्रोमोवरून समजत आहे. दरम्यान लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचं कथानक संपणार आहे, ही मालिका संपणार आहे, यावरती काय आहे तुमच्या प्रतिक्रिया? लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका तुम्हाला आवडते का, की ईशा केसकरच्या एक्झिटनंतर ही मालिका पाहण्याची तुमची इच्छा नव्हती? तसेच नवीन अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरला सुकन्या ही भूमिका साकारायला एक चान्स द्यायला हवा होता का? या साऱ्यांवरती काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? तसेच स्टार प्रवाहची लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या जागी दुसरी कोणती मालिका बंद व्हायला हवी होती? तसेच वचन दिले तू मला या नवीन मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का? या साऱ्यांबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.